निकी.
हो बिग बॉस.
मान काप्याची सगळी शक्ती.
खूप दिवसांपासून माझा आवाज ऐकून तुमच्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न कॉमन येतोय, सर बिग बॉस मराठीला तुमचा आवाज आहे का? नाही यार, किती वेळा नाही म्हणू यार मी. बिग बॉस मराठीचा आवाज आणि माझा आवाज एकामागे एक ऐकवतोय.
निकी.
निकी.
आपण इम्युनिटी गमावली असली तरी,
आपण इम्युनिटी गमावली असली तरी,
आपण अजूनही या घराच्या कॅप्टन आहात.
आपण अजूनही या घराच्या कॅप्टन आहात.
हो बिग बॉस.
त्यामुळे या नॉमिनेशन कार्याची सुरुवात
त्यामुळे या नॉमिनेशन कार्याची सुरुवात आपण कराल.
आपण कराल.
Okay Bigg Boss.
Nikki.
Nikki.
हो बिग बॉस.
मान काप्याची सगळी शक्ती
मान काप्याची सगळी शक्ती
त्याच्या डोक्यात आहे.
त्याच्या डोक्यात आहे. तर खात्री पटली, मराठी बिग बॉसला माझा आवाज नाही.
हो.
बट खूप छान वाटतंय तुम्ही इतकं प्रेम देताय, हा प्रश्न विचारताय. तर ज्यांना ज्यांना वाटतं बिग बॉस मराठीला माझा आवाज आहे, तर त्यांना ही रील शेअर करा आणि हा गैरसमज दूर करा यार. Thank you.
झापक झपक झापक झपक.